एकीकडे सरकारने मंत्री महोदयांनी जरी हे स्पष्ट संकेत दिलेले असले तरी दुसरीकडे विरोधी पक्ष मात्र संघर्ष यात्रा काढण्यावर ठाम आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण याबद्दल काय म्हणतात बघूया.
सर्व विरोधी पक्षांच्या नेत्यांची आणि आमदारांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये कर्जमाफी संघर्ष यात्रा सर्व महाराष्ट्रातून सर्व विरोधी पक्षाच्या आमदारांचा सहभाग असलेली राज्यव्यापी यात्रा काढण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. त्याचा आज विस्तारित कार्यक्रम हा तयार झालेला आहे, मसुदा तयार झालेला आहे. एकोणतीस तारखेपासून या यात्रेला प्रारंभ होणार आहे.